आहेत का, तिथे कॅपिटलची काय स्थिती आहे, तिथे रॉ मटेरियल काय स्थिती आहे आणि त्याशिवाय तिथे स्किल रोजगारसाठी लोक उपलब्ध आहेत का. आमच्या विभागाने आता दहा लाख युवक युवत्याने हा प्रशिक्षण माध्यमातून आम्ही रोजगार देऊ आणि नंतर हा एक महाराष्ट्र मुंबई देशाचे स्किल सेंटर बनेल. लोक रोजगारसाठी अप्लाय करतात त्यावेळी प्रश्न त्याने असा विचारतात की तुमचा एक्सपिरियन्स काय. आता आम्ही सहा महिन्याचे एक्सपिरियन्स ते सर्टिफिकेट पण देणार आहे, त्यांचे मानधन पण देणार आहे आणि आमच्या सर्वांची अशी अपेक्षा आहे की दहा लाख लोकांमध्ये कमीत कमी फिफ्टी पर्सेंट लोकांनी तिथे ज्या आस्थापनामध्ये ते प्रशिक्षण घेत आहे तिथे त्यांना परमनंट रोजगार मिळेल. एक मोठी क्रांती रोजगारच्या क्षेत्रामध्ये या योजनाच्या माध्यमातून महाराष्ट्रामध्ये आता आम्ही सुरू केली आहे आणि ते आपले सर्वांचे सहायतातून आणि महाराष्ट्र लोकांचे चांगले प्रतिसादातून आणि सर्व जे काही आस्थापना त्यांच्या सहयोगातून हा क्रांती आता सफलताच्या मार्गावर पुढे जात आहे.
ऐकलात स्वामी साहेब, आज एक लाख बत्तीस हजार प्रशिक्षणार्थ्यांनी प्रशिक्षण घेतलंय. त्यांचं तर म्हणणं असं आहे, दहा लाख युवकांना युवतींना आम्ही प्रशिक्षण त्याच आस्थापनेमध्ये परमनंट करू. हा निवडणुकीचा जुमला आहे. आणि हेच वाक्य माजी मुख्यमंत्री एकनाथराव शिंदे साहेबांनी बोललेलं आहे, विद्यमान मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांनी बोललेलं आहे, त्यांचेही ऐका.
दहा हजार माझ्या पोरांना, युवकांना देण्याचा निर्णय आमच्या सरकारने घेतला. आता ते सहा महिन्याची ट्रेनिंग करतील, तिथंच त्यांना परमनंट जॉब लागेल. कुठल्या सरकारने केलं होतं सांगा?
तो दस हजार रुपए तक का उनका जो अ, पगार है, उनका जो वेतन है, वो वेतन हम राज्य सरकार की ओर से एक साल तक देते हैं. इसका फायदा यह है कि एक साल में वो अच्छा काम करे तो उनको वही नौकरी मिलेगी.
साठी लोक उपलब्ध आहेत का? आणि आता दहा लाख युवक युवत्याने.
वही नोकरी. व्हिडिओ शूटिंग करत होते, आमचा मोबाईल जप्त करायला लावला नाही तर तो पळ काढायला लागला. अरे क्या चल रहा है ये, ये अभी व्हिडिओ करेंगे और कुछ भी डालेंगे. मागचा व्हिडिओ आम्ही नाही केलेला, वा-, मागचा व्हिडिओ तुम्ही काढलाय आणि तुम्ही जनतेला मूर्खात काढले. आणि आज आम्ही व्हिडिओ करत असताना होत असलेल्या चर्चेमध्ये पळ काढण्या तीनदा तर उठले कौशल्य विकास मंत्री.
तीनदा उठून चालले, पुन्हा थांबवावं लागलं आणि त्यांना सांगितलं तुमचा व्हिडिओ बघा, आता आमचा करायचा व्हिडिओ थांबवला, मोबाईल जप्त केला आणि त्यांचा व्हिडिओ आता मराठी बोलायला येत नाही. आपण आता भाषिक महाराष्ट्रामध्ये मराठी हे आलं पाहिजे, हे शंभर टक्के आलं पाहिजे, पण अशा अमराठी माणसाला मंत्री केलं आणि त्यांना ठीक योग्य प्रकारे मराठी भाषेमध्ये बोलता येत नाही, त्याचा आपण निश्चितपणे निषेध करू. पण आता नुसता निषेध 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 करून आपले प्रश्न सुटणार नाहीत. त्यां मग ते म्हणाले की आता ह्या योजनेत तर काही होणार नाही, आता नवीन योजना काढू म्हणले.
म्हणजे ते पद सांभाळण्यास असक्षम आहेत, सक्षम बिलकुल नाही आहेत.
म्हणजे नवीन योजना काढणार आणि नवीन युवकांना मूर्ख बनवणार. त्याच्यामुळे भावानो आता स्वामी साहेब आपणाला मार्गदर्शन करतील. त्यापूर्वी मी तुम्हाला फक्त झालेल्या विधान भवनातल्या मीटिंगची ब्रीफिंग तुमच्या समोर ठेवलोय. आता परिस्थिती अनुरूप अरुण सावंत साहेब आले होते, शिवसेनेचे राज्य प्रवक्ते, एकनाथराव शिंदे गटाचे अरुण सावंत, त्यांनी इथून आपल्याला काय बोलून गेले मला माहिती नाही, पण त्यांनी मला फोन केला होता इथून निघाल्यानंतरही. पाटील साहेब, मी सगळ्यांचं ऐकून घेतलंय आणि या सगळ्यांची व्यथा परिस्थिती मी शिंदे साहेबांना लक्षात आणून देतो आणि उद्याच्याला शंभर नव्याण्णव टक्के उद्याच्याला तुमची भेट घालून देतो आणि नाही झालं तर एक टक्क्यामध्ये परवा दिवशी, पण या दोन दिवसामध्ये तुमची त्यांची मीटिंग करून देतो. थोडंसं या आमच्या भाजपच्या लोकांपेक्षा जरा शिंदे साहेब जरा बरे असतील वाटतंय. आता तुमच्यासाठी बरे नाही, कारण त्यांनी शिंदे गट आपलं ठाकरे गटाला सोडून आल्यामुळे त्यांचं मत त्यांच्याबद्दल चांगलं असेलच असं नाही, पण इथे राजकीय अभिनिवेश न बाळ बाजूला ठेवून राजकीय या ठिकाणी मुद्दे न मांडता, जसं मी भाजपचा असून सुद्धा आमच्या पक्षाच्या लोकांच्या चुका आझाद मैदानावरून त्यांची लक्तर काढू लागला, आझाद मैदानावरून, ही साधी गोष्ट नाही. म्हणून आपल्या या मागण्यासंदर्भात आपलं जे आज ठरलंय जेल भरो, जेल भरो थांबव का थांबव ना, जेल भरोचा आपण जेल भरो करायचं आणि पुन्हा आझाद मैदानावर यायचं. का कंटाळून आज कोण गावाकडे जाणार आहे? नाही ना? महिला भगिनी बोलणं गेल्यात, कंटाळलो का? आज जायचंय का परत? पक्क? बघा, आता ह्याच्यापेक्षा दुप्पट संख्या उद्या असली पाहिजे. जे आपल्या घरात बसून आपली भाषणं ऐकू लागल्यात त्या षंढ असलेल्या प्रशिक्षणार्थ्यांना सुद्धा जाग करा आणि त्यांना मुंबईकडे निघण्यासाठी प्रवृत्त करा आणि त्यांना फोन करा. आणि आपण जेवढे आहोत त्याच्या दुप्पट संख्या उद्या या आझाद मैदानावर जागा नाही पुरली पाहिजे. करसाल का नाही? आता आपण स्वामी साहेबांना ऐकू. स्वामी साहेबांनी का आपणाला पाठिंबा कशा पद्धतीचा असणार आहे त्यांचा, हे त्यांचं ऐकून आपलं कंटिन्यू करू.